नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खमंग आणि कुरकुरीत अशी आळूवडी. सगळ्यांनाच आवडणारी पारंपरिक रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी डाळीचं पीठ, मिरच्या, हळद, जिरे, ओवा, लसूण, मीठ हे सगळं बारीक मिश्रण करून पिठामध्ये मिक्स करून घेतलंय. पीठ जास्त घट्टही नको आणि पातळही नको. चला तर मग बनवू. आळूची पाने स्वच्छ धुवून देठ कापून घेतली आहे. आळूचे पान अशा पद्धतीने ठेवून सगळीकडून पीठ लावून त्याचा रोल बनवून घ्या. अशा पद्धतीने सगळ्या वड्या तयार करून घेतल्या आहे. एका कढईमध्ये तेल चांगले गरम करून घेतले. त्यामध्ये हळूहळू एक एक वडी टाकून चांगल्या मीडियम गॅसवर चांगल्या कुरकुरीत अशा तळून घ्या. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मीडियम गॅसवरती कुरकुरीत अशा आळूवड्या तळून घेतल्या. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.